जैन सोशल ग्रुप सेंट्रलच्या वार्षिक सर्व सर्वसाधारण सभेमध्ये अध्यक्षपदी पुनःच संजय शहा यांची निवडीची घोषणा संस्थेचे संस्थापक केतनभाई शहा यांनी सीनाई रिसॉर्ट कामती येथे केली. सभेची सुरुवात नवकर महामंत्राने करण्यात आली. स्वागत अशोक छाजेड व प्रास्ताविक संजय शहा यांनी केले. मागील वर्षभरात पंधरा कार्यक्रम कोणते दिले तसेच सिंगापूर व मलेशिया ट्रिपचे आयोजन सर्वांच्या सहकार्याने उत्तम झाले. सालाबादप्रमाणे दोन दिवसीय दांडिया रास कार्यक्रम पाचशे जणांच्या सहभागाने गुजराती मित्रमंडळाच्या एसी हॉलमध्ये संपन्न झाला ते सांगितले. मागील वर्षीचा हिशोब अतुल गांधी यांनी मांडला. संस्थापक अध्यक्ष यांनी दहा वर्षांपूर्वी संस्था स्थापन केली व आज संस्थेचे स्वरूप एवढ्या मोठ्या प्रमाणात झाले असून आज सभासद नोंदणी थांबविण्यात आली असून पंधरा दाम्पती सदस्य वेटिंग लिस्टवर आहेत हे सांगितले. पुढील दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस वर्षाकरिता अध्यक्ष म्हणून पुनःच संजय शहा यांची निवड जाहीर केली. तसेच उपाध्यक्षपदी सौ संतोष बंब, सचिवपदी अशोक छाजेड, सहसचिवपदी संजीव पाटील, खजिनदारपदी अतुल गांधी व माजी अध्यक्ष गौतम संचेती याच्या नावाची घोषणा केली. सौ रत्नावली शहा यांनी रंगपंचमी वरील दोन नृत्य सादर केले. अध्यक्ष संजय शहा यांनी खालील संचालक पदाच्या नावाची यादी जाहीर केली. हितेंद्र शहा, धन्यकुमार खाबे, दिनेश जैन, नूतन गांधी, चंद्रकांत दोशी, हितेंद्र वोरा, सौ रुपल शहा, सौ जयश्री लोणावत, सौ आनंदी बोथरा, सौ वासंती कोठारी, सौ कामिनी गांधी, सौ हेतल अवलानी, पदमकुमार मेहता, संजय पटवा, सल्लागार म्हणून इंदरमल जैन, बाबूभाई मेहता, नंदकिशोर शहा, गौतम वैद, सांगिनी अध्यक्ष सौ वैशाली पुरवत, राहुल मुनोत व प्रितेश बंब, सर्व एकशे अठ्ठेचाळीस सदस्यांना भेट वस्तू देण्यात आली. सूत्रसंचालन सौ संतोष बंब यांनी केले व आभार प्रदर्शन अशोक छाजेड यांनी मानले. स्नेह भोजनाने वार्षिक सभेची सांगता झाली.